या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित झालेल्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं प्रथमतः या ठिकाणी खटावकर यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी या मैदानाला उपस्थित राहिला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. फायनलसाठी एकूण 7 गाड्या पळाल्या, त्यामधील 7 नंबरचा मान पटकावला. 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी एमजे ज्वेलर्स म्हैसूर बाबूशेठ माने घरणिकी आणि कॅप्टन काशाबनाजी शिंदे सैदापूर कराड या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सेमीफायनल मध्ये 7 मध्ये सामना झालेला. सुंदर अशी गाडी पळाली. एमजे ज्वेलर्स म्हैसूर बाबूसेठ माने घरणिकी आणि बाळासाहेब माने घरणिकीकरांचा राजा आणि त्याच्या जोडीला अमोलदादा गायकवाड वडके पुणेकरांचा हरण्या आणि दुसरी सामन्यातली गाडी धनाजदादा शिंदे सैदापूर कराडकरांचा संभा आणि त्याच्या जोडीला किसन सेठ शिंदे मोराळे वाहिनीकरांचा सम्राट. या दोन गाड्यांना सेमी 7 मध्ये सामना दिलेला. या आजच्या भव्य आणि दिव्य मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
9-12च्या मैदानातला 6 नंबरचा मानकरी, 6 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी हर हर महादेव प्रसन्न साई सागर नाना खुडे बारामती या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अजित शेठ जगताप कारुंडे, अमर शेठ जगताप कारुंडेकरांचा चिक्या आणि त्याच्या जोडीला पळाला साई सागर नाना खुडे बारामती, बारामतीकरांचा पक्षा. पक्षा आणि चिक्या आजच्या 9-12च्या भव्य दिव्य मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
5व्या क्रमांकाचा मान पटकावला. 9-12च्या मैदानातील 5 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न अनुष्का गणेश जगदाळे मोगराळे या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सुधीर मिस्त्री फलटण गॅरेज भुई आणि सोन्या ग्रुप पांडे यांचा शंभू पळाला आणि त्याच्या जोडीला ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर आणि कैलासवासी संग्राम बादल ग्रुप सासवडकरांचा बादल पळाला. बादल आणि शंभू आजच्या 9-12च्या भव्य दिव्य मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी.
4 नंबरचा मान पटकावला. चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी भाई काळवा प्रसन्न मोरगरी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. रोहिदास बापू चोरगे मोरदरी आणि घनश्याम दादा जगदाळे वडकरकरांचा हरण्या पळाला आणि त्याच्या जोडीला तनिष्का सागर राजे गाडगे मुरुमकरांचा 4x4 Kabali पळाला. कबाली आणि हरण्या आजच्या 9-12च्या भव्य दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
3 नंबरचा मानकरी ठरला. 3 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी डोंगराय प्रसन्न प्रकाश बाबू फडतरे कडेपूर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रकाश बाबू फडतरे कडेपूर आणि राहुल दादा फडतरे कडेपूरकरांचा वजीर पळाला आणि त्याच्या जोडीला समीर सेठ वाडकर दरेवाडी आणि अजित जगदाळे मोरगावकरांचा शंकर उर्फ भोला पळाला. भोला आणि वजीर आजच्या 9-12च्या भव्य दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि दोन गाड्यामध्ये या ठिकाणी शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. त्या लढतीमध्ये आजच्या या मैदानातील 2 नंबरचा मानकरी आणि 1 नंबरचा मानकरी कोण ठरला? या ठिकाणी पंचाने दोन्ही साईडनं कॅमेऱ्याचा आधार घेतला आणि त्यामध्ये दोन्ही गाड्यांना या ठिकाणी 1 नंबर आणि 2 नंबरचं बक्षीस विभागून दिलं झालं आणि दोघाला या ठिकाणी ढालीसाठी फक्त चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्यातील या ठिकाणी 1 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न गुड्डी रतन म्हात्रे अक्षय राजगिरी सातारा आणि दुसरी गाडी भरत प्रसन्न जावेद मुल्ला तांबे या दोन्ही गाड्यांना 1 नंबरचा मान या ठिकाणी दिला जाणार आहे.
सेवागिरी प्रसन्न गुड्डीरतन मात्रे अक्षय राजेंद्रगिरी सातारा यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी तास क्रमांक 3 वरून पळाली. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ आणि सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा पैलवान आणि त्याच्या जोडीला आरोही पंकज गाडगे शिरसवडी, विजय गाडगे फौजी शिरसवडीकरांची रायफल आणि पैलवान आजच्या या मैदानातील त्या दोन गाड्यांना सामना दिला ते सामन्यातली ही गाडी आणि तास क्रमांक 4 वरून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबे कराड यांचा सर्जा आणि त्याच्या जोडीला सोमा ड्रायव्हर वाघेरी आणि विजय पाटोळे यांचा सर्जा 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 आजच्या या भव्य दिव्य नवबाराच्या मैदानातील पैलवान रायफल आणि सर्जा सर्जा हे 1 आणि 2 नंबर साठी या ठिकाणी मानकरी ठरले. विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक अभिनंदन आणि आभार.
या.